बघा, एका वर्तुळाचा परीघ अठ्ठ्याऐंशी मीटर असेल तर त्या वर्तुळाच्या अर्ध वर्तुळाची परिमिती किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये मुख्य प्रश्न त्या वर्तुळाच्या अर्ध वर्तुळाची आणि काय तर परिमिती. लक्ष द्या. आता अर्धवर्तुळाची परिमिती काढण्यासाठी आम्हाला त्या पहिली गोष्ट त्या वर्तुळाची, ज्या वर्तुळाचा परीघ अठ्ठ्याऐंशी मीटर आहे त्या वर्तुळाची त्रिज्या किती हा मुख्य प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. वर्तुळाची त्रिज्या दर्शवल्या या परिघावरून काढायची कशी? लेकरांनो, वर्तुळाचा परीघ, परीघ वर्तुळाचा आणि काढण्याचं सूत्र आहे दोन पाय आर. इथं त्या वर्तुळाचा परीघ मध्ये अठ्ठ्याऐंशी मीटर व परिघाच्या ठिकाणी हा अठ्ठ्याऐंशी मीटर परीघ दर्शवा. पायची किंमत बावीस सप्तमांश, आर म्हणजे रेडियस, त्रिज्या जी आम्हाला काढायची ती कशी काढायची? अठ्ठ्याऐंशी बराबर दोन गुणिला बावीस गुणाकार चौवेचाळीस छेदस्थानी सात आणि त्याच्यासोबत गुणिला आर. आता अठ्ठ्याऐंशी कडे येताना सात गुणिला चौवेचाळीस भागीला स्वरूपात का मांडायची सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. हा भाग दोन न जातो सर, म्हणजे दोन गुणिला सात बराबर आर, हा गुणाकार करा. चौदा मीटर ही त्रिज्या प्राप्त होते त्या वर्तुळाची. प्रश्नामध्ये जो वर्तुळ दर्शवला ज्याचा परीघ अठ्ठ्याऐंशी मीटर, त्या वर्तुळाची त्रिज्या प्राप्त होते चौदा मीटर. आम्हाला प्रश्न विचारला त्या वर्तुळाच्या अर्धवर्तुळाची परिमिती. आता त्या वर्तुळाच्या अर्ध वर्तुळाची परिमिती विचारली. लेकरांनो लक्ष द्या, ती काढण्यासाठीच सूत्र आहे कोणतं तर पाय आर, पाय आर अधिक दोन आर हे सूत्र आहे. लक्ष द्या.
मग इथं एक गोष्ट अशी की इथं सुद्धा आर आहे, इथं सुद्धा आर आहे. हा आर आम्ही कॉमन घेऊ शकतो, कंसामध्ये पाय अधिक दोन. लक्ष द्या, मग हे आर काय, तर आर म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या जी नुकतीच प्राप्त झाली चौदा मीटर, म्हणजे हे चौदा कंसाबाहेर आर कंसामध्ये पाय अधिक दोन अशी योजना, याचा अर्थ हाच आहे. आर गुणिला पाय म्हणजे पाय आर अधिक चिन्ह आर गुणिला दोन म्हणजे हे दोन आर. ओके, मग आता हे चौदा आहे आर, कंसातील पायची किंमत बावीस सप्तमांश, याला अधिक स्वरूपात लेकरांनो दोन आहे, म्हणजे अधिक दोन, चौदा कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनला, याचा अंश अधिक रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे सात दोन्ही चौदा, त्याच्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, मिळवला सर छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. लक्ष द्या, म्हणजे चौदा बावीस आणि चौदा काय, बावीस आणि चौदा, बावीस आणि दहा बत्तीस आणि चार छत्तीस, छेदस्थानी सात. आता हे पद या पदासोबत गुणीला आहे म्हणून हा भाग असा जातो, सात दोन्ही चौदा असा, म्हणजे दोन गुणीला छत्तीस अर्थात बहात्तर मीटर. अर्धवर्तुळाची परिमिती किती सर, तर बहात्तर मीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वर्तुळावरील उदाहरणे, अर्ध वर्तुळाची परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.